नमस्कार. एका बाजूला पणदरे ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदाची निवडणूक वादाच्या भोवऱ्यात सापडलेली असतानाच पणदरेचे सरपंच अजय सोनवणे यांनी निवडणूक प्रक्रियेचं समर्थन करीत विरोधकांच्या आरोपांचं खंडन केलंय. चला तर पाहूयात नेमकं काय म्हणतायत ते. नमस्कार.
नमस्ते.
कालच आपली पणदरे गावच्या उपसरपंच पदी निवडीकरता निवडणूक झाली, परंतु या निवडीमध्ये विरोधकांकडून आरोप प्रत्यारोप होताना दिसत आहेत. प्रामुख्याने ही निवड जी प्रक्रिया जी आहे ती कार्यक्रम पत्रिकेनुसार व्हायला हवी होती असं त्यांचा दावा आहे, पण ती झालेली नाही असंही त्यांचं म्हणणं आहे. नेमका काय प्रकार आहे?
नाही, विरोधकांनी जे म्हणतात ना कार्यक्रम पत्रिकेद्वारे झाले नाही, परंतु तसं नाही आहे. कार्यक्रम पत्रिकेप्रमाणेच आपण प्रक्रिया राबवलेली आहे. सकाळी 10 ते 11च्या वेळेस आपण त्यांच्याकडून अर्ज भरून घेतलेले आहे. अर्ज भरून घेतल्यानंतर 4 अर्ज आल्यानंतर आपण जो 11 ते 12 वाजेचा छाननीचा जो वेळ आहे त्यामध्ये आपण छाननी केल्यानंतर आपल्या लक्षात आलं. छाननी केल्यानंतर मी माझ्या दालनात बसून मी छाननीमध्ये जे 2 अर्ज बाद झालेत ह्या माझी मी अधिकृत घोषणा केली. पुढं सांगितलं मी बाबा हे 2 अर्ज असे अधिकृतरित्या बाद झालेले आहेत. आणि 12 ते 1च्या दरम्यान जो कोण अर्ज ते माघार घेण्यासाठी आले असतील, 2 अर्ज मला घेण्यासाठी आले होते, त्यामध्ये प्रवीण कोकरे आणि निखिल गायकवाड असतात. त्यांनी जे दिलेले अर्ज आहेत ते मला घेणं कमप्राप्त आहे, ते मी त्या नियमाप्रमाणे घेतलेले आहेत. आणि त्याच्यानंतर जो 2 वाजता जो कार्यक्रम आहे निवडणूक प्रक्रियेचा, म्हणजे पूर्ण निवडणूक प्रक्रिया पार पाडण्याचा, त्यामध्ये मी अधिकृतपणे सर्व डिटेल्स सांगितलेले आहे की बाबा इतक्या वेळेत मी आलेले फॉर्म, आलेले 4 एकूण फॉर्म, त्या 4 फॉर्ममध्ये मी छाननीमध्ये असं असं पाहिलं असता हे 2 फॉर्म अशा अशा लिहिण्यामुळे ते बाद झालेले आहेत आणि राहिले 2 फॉर्म, त्यापैकी एक विड्रॉल घेतला माघारी आणि त्याच्यामुळे एक अर्ज राहिला होता तो अधिकृतरित्या मी बिनविरोध म्हणून जाहीर केलेला आहे. माझा अधिकाराप्रमाणे मी तर सर्व कार्यक्रम पत्रिकेप्रमाणे पार पाडलेला आहे आणि तो इतिवृत्तांत लिहिलेला आहे तसा.
परंतु ही जी प्रक्रिया पार पाडली गेली, आपण म्हणताय की अपात्रतेची घोषणा केलेली होती, परंतु त्यांचा दावा असा आहे की अशा कुठल्याही प्रकारची घोषणा झाली नाही आणि घोषणा झाल्या न करता म्हणजे वेळ निघून गेल्यानंतर 12:56च्या दरम्यान निखिल गायकवाड यांचा उमेदवारी अर्ज माघार घेण्याचा अर्ज आपण स्वीकारला आहे. कारण विषय असा होतो की जर अपात्रच आहे तर माघार घेण्याचा अर्ज स्वीकारण्याचा विषय आला कसा?
छाननीच्या टायमाला छाननी केल्यानंतर आपल्याला कळलं की बाबा ह्यांचे अर्ज चुकलेले आहेत आणि त्यांचा अर्ज ती माघार घेण्यासाठी 12 ते 1च्या दरम्यान आली. ज्यावेळेस छाननीच्या टायमाला त्यांची बी खात्री करायचं काम होतं की बाबा आपले अर्ज बरोबर आहेत का नाही. ज्या आणि माघार घेण्याच्या टायमाला मी छाननीचा विषय काढू शकत नाही ना.
नाही, आता मुळातच तुमची जी प्रक्रिया होती अर्ज स्वीकारण्याची 10 ते 11 होती, अर्ज छाननी 11 ते 12 होती, 12 ते 1 असा अर्ज माघार घेण्याचा होता आणि 2 वाजता निवडणूक होती.
हो.
बरोबर आहे. मग 11 ते 12 छाननी झाल्यानंतर पुढचा जो कालावधी आहे तो अर्ज मागे घेण्याचा आहे, परंतु एकदा अर्ज बादच झालाय तो, मग तो बाद झालेला अर्ज असताना
माघार घेण्याचा आहे. बाद झालेला अर्ज मी अगोदरच घोषित केला, परंतु तो जे अर्ज बाद झालेला असेल त्यांनी जर अर्ज माघारीसाठी अर्ज दिला असेल, पण तो छाननीचा विषय संपून गेल्यानंतर माघार घेण्याच्या ह्याच्यात मी नाही सांगू शकत तो विषय.
हा तेच ना, मग माघार घेण्याचा अर्ज कसा स्वीकारला गेला?
माघार घेतला त्यांनी दिला, माझ्याकडे मी दिला, त्यांनी मला थोडंच विचारलं की माझा अर्ज बाद झालाय का काय ते.
म्हणजे जी प्रक्रिया झाली ती योग्यच आहे असं?
हो, योग्य झालेली, योग्य झालेली.
परंतु प्रश्न असा उपस्थित होतो की एकदा छाननीमध्ये अर्ज बाद झाला तर त्याचा माघार घेण्याशी काही संबंध येऊ शकत नाही.
अर्ज बाद झाला, आम्ही डिक्लेअर केलं, परंतु तो उमेदवार जर त्याच्या माघारीसाठी जर आला असेल तर मी अगोदरचा विषय त्याला नाही सांगू शकत. त्यावेळेसच त्यांनी विचारा, त्यांचं 12 ते 11 ते 12च्या वेळेतच त्यांनी येऊन विचारणं, खात्री करणं घेणं आणि नंतर अर्ज माघार देणे हे त्यांचं काम होतं.
नाही, आपली ही कुठेतरी जबाबदारी आहे असं वाटतं, कारण एकदा छाननीमध्ये अर्ज बाद झाल्यानंतर तो पुढं माघार घेण्याचा विषय येतो, म्हणजे अर्ज कुठेतरी पास झालेला आहे अर्ज.
हो, बरोबर आहे की मी जबाबदारी माझ्या जबाबदारी <clears throat> नाही, अर्ज छाननीच्या वेळेस मी माझे दोन अर्ज बाद झालेले आहेत, मी माझ्या छाननीच्या वेळेस मी डिक्लेअर केलेला आहे. पण ते संबंधित अर्जदार जर तिथं हजर नसतील, त्यांनी ऐकलं नसेल किंवा त्यांनी माहिती घेतली नसेल, ती त्यांची सर्वस्वी जबाबदारी.
मग परंतु अर्ज बाद झालेला आहे हे आपल्याला एक अधिकारी या नात्याने आपल्याला माहीत होतं, तरी देखील आपण तो अर्ज स्वीकारला माघारीचा.
हां, हो, त्यांचं जे त्यांनी जे त्यांना जो अर्ज माघार घेण्यासाठी जो अर्ज द्यायचा होता त्या अर्जाला मी त्यांना बंदी तर घातली नाही ना, त्यामुळे त्यांना दिलेला अर्ज मला घेणं गरजेचं होतं.
मग ही जर प्रोसेस झालेली आहे की त्यांनी अर्ज दिला आहे, आपण हे अर्ज स्वीकारला आहे, तर ही जी प्रोसेस आहे या प्रोसेसमध्ये ज्यावेळेस प्रोसिडिंग लिहिलं गेलं त्यावेळेस ही प्रक्रिया त्याच्यामध्ये का मग दिसून येत नाही?
तर त्या हां लिहिली की प्रोसिडिंगमध्ये संपूर्ण इतिवृत्तांत लिहिलेला जातो. जो
निखिल गायकवाड यांचा विड्रॉल जो घेतला गेला आहे तो त्याच्यामध्ये मेन्शन केलेला नाही.
आहे असणार मग ते बिनविरोध कसं झालं?
नाही.
विड्रॉल घेतलेला जर मेन्शन नसेल तर बिनविरोध कसं होऊ शकतं?
पण विषय पुन्हा तिथंच येतो फिरून की एका बाजूला अर्ज खारिज केला गेला म्हणजे तो बाद झाला, बाद झाल्यानंतर त्याच व्यक्तीचा परत विड्रॉल होतोय.
बाद झाला. हो हो, त्याच व्यक्तीचं होतं.
म्हणजे निखिल गायकवाड यांचा
त्यांनी त्यांनी माझी जबाबदारी, मी त्यांचा अर्ज छाननीत बाद केला, माझं मी डिक्लेअर केलं. त्या 11 ते 12च्या वेळात त्यांचं बी जबाबदारीने येऊन विचारणं काम होतं, त्यांनी आले नाहीत. 12 ते 1 वाजता त्यांना वाटलं असेल ते माघार घ्यायचं होते, त्यांनी त्या प्रोसेसनं दिलेलं आहे माघारी अर्ज घ्यायचा. माझं काम काय की 2 वाजता मी तो प्रोसेस आणि इतिवृत्तांत सांगणं, डिक्लेअर करणं आणि त्यामध्ये सर्व डिटेल्स सांगणं, त्या पद्धतीने मी सांगितलेलं आहे.
परंतु एकदा अर्ज बाद झाल्यानंतर माघारीचा प्रश्नच येत नाही ना.
हो, बरोबर आहे की माघारीचा प्रश्न माघारी त्यांनी दिलाय अर्ज, मी त्यांना
तो ज्या अर्थी ज्या अर्थी माग आणि या संदर्भात मी आपले ग्रामपंचायत अधिकाऱ्यांशीही चर्चा केली तर त्यांचं म्हणणं आलं की नाही, डिक्लेअर केलं नव्हतं असं त्यांचं म्हणणं आलं.
त्यांना माहीत नसेल. माझ्या माझ्या केबिनमध्ये बसल्यानंतर मी माझं काम आहे तिथं, ते माझे फक्त ते सचिव म्हणून काम बघतात. त्यांना काय गोष्टी सांगायच्या, काय करायची त्यांनी नाही करायचं. त्यांचं सचिवाचं काम आहे, त्यांनी सचिवाचं काम 2 वाजल्याच्या पुढं काम पार पाडलेलं आहे.
म्हणजे एकंदर पाहता जो घटनाक्रम घडलाय त्याचं आपण समर्थन करताय?
हो हो, एकदम व्यवस्थित. आणि नियमाप्रमाणे.
म्हणजे छाननीनंतर अर्ज बाद झालेला अर्जाचा विड्रॉल होऊ शकतो?
हा, होऊ शकतो नाही, त्यांनी माझ्याकडे दिला.
तुम्ही त्याच्यावरती सही पण केलेली आहे.
विड्रॉल त्यांनी माझ्याकडे दिला, मी त्यांना कुठल्या कारणाने?
तुम्ही तो नाकारू शकला असता. जर छाननीमध्ये अर्जच बाद
छाननीच्या टायमाला त्यांचं काम होतं की येऊन विचारायचं मला की आमचं
छाननीमध्ये अर्जच बाद झालेला आहे तर तुम्ही तो नाकारू शकला असता ना?
आहे. हां, छाननीत मी डिक्लेअर केलेलं त्यांना माहीत असेल असं गृहीत धरून मी ते केलेलं आहे.
पण अर्जच छाननीत बाद आहे म्हटल्यावर ते स्वीकारला गेला कसा?
हां, छाननीत बाद झाला, पण मी त्यांना सांगितले ना छाननीत बाद झालाय म्हणून, पण त्यांनी आणून दिला मला तरी पण विड्रॉलचा फॉर्म. त्यांनी जी प्रोसेस केली, अर्ज दिला, त्या अर्ज तर मला घेणं गरजेचं आहे.
मग हा जो घटनाक्रम आहे अर्ज स्वीकारल्याचा तो प्रोसिडिंगमध्ये का दिसत नाहीये?
अर्ज
अर्ज स्वीकारला आपण त्यांचा, माघारीचा अर्ज स्वीकारला, मग तो अर्ज प्रोसिडिंगमध्ये का दिसत नाही?
हां,
प्रोसिडिंगच्या इतिवृत्तांतामध्ये तो का दिसत नाही स्वीकारलेल्याचा?
लिहिलेलं आहे की त्याच्यात लिहिलेलं आहे. मी ऑलरेडी सांगितलेलं आहे, 4 अर्ज आले, 4 मध्ये 2 बाद झाले, एक माघार घेतला आणि एक ही झाले, विड्रॉल झालाय.
नाही, एक माघार घेतला प्रवीण कोकरे यांचा माघारी तो विषय वेगळा आहे. आपण जो बोलतो आहोत तो निखिल गायकवाड यांच्या अर्जा संदर्भात आपण बोलतोय. ते जर बाद झालेला आहे तर तो माघारी कसा घेतला ह्या संदर्भात आपण बोलतोय.
बरोबर आहे की छाननीच्या वेळेस
म्हणजे तुम्ही माघारीच्या वेळेस दोन अर्ज माघारी घेतले, एक प्रवीण नवनाथ कोकरेंचा एक अर्ज माघारी घेतला आणि निखिल गायकवाड यांचा एक अर्ज माघारी घेतलेला आहे.
छाननीच्या गायकवाडाचं
मग हे कुठेतरी संयुक्तिक वाटत नाही, कारण की जर विड्रॉ छाननीमध्ये अर्जच बाद झालाय तर विड्रॉल कसा होऊ शकतो हाच प्रश्न पुन्हा उपस्थित.
छाननीत अर्ज बाद झाला हे मी डिक्लेअर केल्यानंतर संबंधितांनी चौकशी करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर त्यांना जरी माहीत नसेल किंवा असेल तरी त्यांनी जर अर्ज दिला तर त्या प्रोसेसमध्ये अर्ज माघार घेण्याच्या प्रोसेसमधनं त्यांचा अर्ज मी घेतलेला आहे दोघांचा पण.
पण एकंदर पाहता इतिवृत्तांत लिहिताना हा घटनाक्रम त्याच्यामध्ये येणं अपेक्षित होतं. निखिल गायकवाड यांचाही अर्ज माघारी घेतला.
इतिवृत्तांत लिहिताना जो ज्यावेळेस इतिवृत्तांत दुपारी 2 नंतर मी ज्याप्रमाणे सांगितला किंवा कुणाचे अर्ज किती आले, काय काय अर्जात झालं, कुणाचे अर्ज बाद झाले आणि कुणी माघार घेतली, हे सगळं त्यात लिहिलेलं आहे, आलेलं आहे.
मग निखिल गायकवाडचा इतिवृत्तांत त्याच्यामध्ये मिस कसा दिसतोय?
निखिल गायकवाडचा हां
इतिवृत्तांत जो आहे तो त्या प्रोसिडिंग मधून मिसिंग कसा दिसतोय?
तिथं प्रोसिडिंगला येणारच नाही, मी तिथं सांगितलेलंच नाही.
कारण तिथं
मी इथं विड्रॉल झाले तिथं सांगितलं ना, विड्रॉल फक्त एक जणाचा झाला तिथं. मी घेतला त्याचा अर्ज माझ्या कार्यालय वेळेच्या अगोदर, 2 वाजायच्या अगोदर मी त्याचा विड्रॉलचा अर्ज घेतलेला, पण मग मी तिथं डिक्लेअर करताना बाद म्हणून सांगितलं.
आपण विषय तिथंच पुन्हा फिरून येतो की एकदा अर्ज जर बादच झालेला आहे तर विड्रॉलचा प्रश्न येतोच कसा?
हां हां दिला त्यांना.
ज्या अर्थी विड्रॉल झाला त्या अर्थी त्यांचं म्हणणं असं आहे, त्यांचा दावा असा आहे, ज्या अर्थी विड्रॉल केला गेला त्या अर्थी तो अर्ज छाननीमध्ये बाद नव्हता.
अर्जदाराने म्हणजे त्यांनी छाननीत बाद
त्यांचा दावा एकच आहे की छाननीमध्ये दोन्ही अर्ज पास झाले होते, बाद झालेले नव्हते, मात्र हेतुपुरस्सर आमचा एक विड्रॉल होईपर्यंत त्यांनी वाट पाहिली असावी आणि दोन्ही अर्ज बरोबर असताना त्याला बाद करण्याच्या उद्देशानेच तुम्ही हा घटनाक्रम राबवला असं बोललं जात आहे.
छाननीच्या वेळेस त्यांना छाननीच्या वेळेस संबंधितांनी आपला अर्ज बरोबर आहे का नाही याची खात्री करून घेणं गरजेचं होतं. छाननीच्या वेळेस ते हजर राहिले नाहीत. छाननीच्या वेळेस त्यांनी मला मागणी करायला पाहिजे होती की आमचे अर्ज बरोबर आहेत किंवा नाही आम्हाला सांगा. छाननीच्या वेळेस ते हजर नाही आहेत. मी माझं काम डिक्लेअर केलं. विड्रॉलच्या टायमाला माघार घेण्याच्या वेळेस ते आले होते, पण मी मागचा विषय त्यांना आता पुढे सांगून काय करू, सांगू शकत नाही,
पण तुम्ही नाकारू शकत होता, अर्ज स्वीकारला गेला, तुम्ही त्याच्यावरती सह्या केल्या गेल्या आहेत.
नाकारू नाही शकत. त्याला त्यांचा अधिकार आहे अर्ज द्यायचा, त्यांचा अधिकार आहे, त्यांनी अर्ज दिला माघार घेण्यासाठी. परंतु हा इतिवृत्तांतमध्ये मी 2 अर्ज बाद झालेले इतिवृत्तांतमध्ये सांगितलेलं आहे.
मग एका बाजूला इतिवृत्तांतामध्ये दोन अर्ज बाद झालेला आपण सांगताय, दुसऱ्या बाजूला ग्रामपंचायती कार्यालयात जे कागदपत्र आहेत ते कागदही सांगतोय की बाबा निखिल गायकवाड यांनी अर्ज माघारीसाठी अर्ज केला होता, त्याच्यावरती आपण सह्याही केली आहे, तो स्वीकारलेला आहे.
हो, निवडणुकीच्या कार्यक्रम पत्रिकेनुसार तुम्ही पहा, तिथं 10 ते 11 घेण्याचा अर्ज होता. 11 ते 12 छाननीत कोण बाद झाले मी डिक्लेअर केलेला आहे. 12 ते 1च्या टायमाला माघार घेण्याचा अर्ज आहे. त्यांचं काम होतं की बाबा आपला अर्ज छाननीत बाद झालेला आहे, तरी पण त्यांनी तो अर्ज माघारी घेण्याचा दिलेला आहे. आणि 2 वाजता इतिवृत्तामध्ये जे घडले ते सांगावं लागतं, ते सांगितलेलं आहे.
मग हे का त्याच्यामध्ये मेन्शन नाही आहे?
कोणतं
निखिल गायकवाडांचा माघारीचा अर्ज त्यात मेन्शन का नाही आहे?
बादच झालेला ऑलरेडी, पण त्यांनी माघार घेण्याच्या त्यात अर्ज दिलेला आहे माझ्याकडे. मी त्यांना थोडंच म्हटलेलं आहे की मला अर्ज आणून द्या.
नाही नाही, पण तुम्ही स्वीकारायलाच नको होता, कारण जर एक
असं कसं तो अर्जदार जर एखादा अर्ज घेऊन येत असेल.
प्रक्रिया राबवली जातीये, त्याच्यामध्ये स्पष्ट आहे की छाननी झाली, अर्ज बाद झाला, म्हणजे त्याचा विषय तिथंच संपला.
हो, हा हा हा
मग त्याचा विड्रॉलचा अर्ज परत येण्याचा संपर्क येतोच कुठं?
छाननीची वेळ 11 ते 12 होती. मी 12 नंतर छाननीचा विषय सांगू शकत नाही.
12:56ला आपण तो अर्ज स्वीकारला,
12 नंतर मी छाननीचा विषय सांगू शकत नाही.
म्हणजे छाननी झालेल्या उमेदवाराचा अर्ज माघार घेता येतो नाही, मग तो स्वीकारला जाऊ शकतो,
हा, माघार घेण्यासाठी तो घेऊन आला. त्यांनी खात्री करायला पाहिजे होती आपला अर्ज बाद झालाय का काय. तर हा 12 माघार घेण्याची कार्यक्रम पत्रिकेत नोंद आहे.
तो स्वीकारला जाऊ शकतो. कायद्यात तरतूद आहे तशी.
त्या माघार घ्यायला तो घेऊन माघार घेण्याचा अर्ज घेऊन आलाय. माझा बाद झालाय अर्ज, मला का नाही कळली असं विचारायचा अर्ज दिलेला नाही त्यांनी.
त्याने अगोदर विचारायचं होतं, त्याने मला द्यायचा अर्ज 12 ते 1 तर माझा अर्ज असा असं का का कुठल्या कारणाने
मला फक्त एकच प्रश्नाचं उत्तर हवंय की एकदा छाननीमध्ये अर्ज बाद झाला तर त्या व्यक्तीचा निवडणुकीतला प्रवास तिथंच थांबतो की पुढे चालू राहतो?
माघारी अर्ज छाननीच्या टायमाला ज्यावेळेस मला कळलं त्यावेळेस मी माझं डिक्लेअर केलेलं आहे.
मग एकदा उमेदवाराचा अर्ज बाद झाल्यानंतर तो, मी पुन्हा तोच प्रश्न विचारतो की एकदा बाद झाल्यानंतर त्याचा विड्रॉलचा विषय राहतोच कुठं?
तोच मी म्हणतोय, विड्रॉल
मग संशयाची सुई, मुळातच संशयाची सुई जी आहे ती इथंच आहे की छाननीमध्ये बाद झाला, तुम्ही एका बाजूला बोलताय दोन्ही अर्ज छाननीमध्ये बाद झाले आणि दुसऱ्या बाजूला त्याचाच एका उमेदवाराचा विड्रॉल तुम्ही घेताय,
छाननीत बाद
त्यामुळे संशयाची सुई अशी निर्माण, त्यांनी त्याच्यामध्ये स्पष्ट असा पण उल्लेख केलेला आहे की या ठिकाणी संशयाची सोय
नाही, तरी काही नाही, संशयाचं काही नाही. छाननीमध्ये जे अर्ज बाद झालेले आहेत मी माझ्या ऑफिसमध्ये डिक्लेअर केलेला आहे, परंतु 12 ते 1च्या वेळेस त्यांनी त्या विड्रॉलचा अर्ज घेऊन आले आणि माझ्याकडे अर्ज दिलेला आहे.
म्हणजे एकंदर पाहता जी निवड प्रक्रिया झाली ती योग्य आहे असा आपला दावा आहे.
योग्य आहे, योग्य आहे आणि बरोबर आहे.